विसरणे फगेट फगेट विसरलो फगट फगट फगेटचं तिसरं रूप आहे फगट फगट मीन्स विसरलो विसरून जा फगेट इट विशर फगेट इट त्याला विसरा फगेट हिम फगेट हिम तिला विसर फगेट ह फगेट ह तो पत्ता विसरला ही फगट दी ॲड्रेस ही फगट दी ॲड्रेस मी बिल भरायला विसरलो आय फगट टू पे द बिल आय फगॉट टू पे द बिल मी ते कधीच विसरणार नाही आय विल नेव फगेट इट आय विल नेव फगेट इट मी माझा फोन कुठे ठेवला हे विसरलो आय फगट वेअर आय पुट माय फोन आय फ गॉट वेअर आय पुट माय फोन ते प्रत्येक वेळी मला कॉल करायला विसरतात दे फगेट टू कॉल मी एव्हरी टाईम दे फगेट टू कॉल मी एव्हरी टाईम ती अनेकदा तिचा गृहपाठ विसरते शी फगेट्स ह होमवर्क ऑफन शी फगेट्स ह होमवर्क ऑफन मी माझे पाकिट दुकानात विसरलो आय फगॉट माय वॉलेट ॲट द शॉप आय फ गॉट माय वॉलेट ॲट द शॉप ती तिची वही आणायला विसरली शी फगॉट टू ब्रिंग ह नोटबुक शी शिफ गॉट टू ब्रिंग ह नोटबुक आम्ही दिवे बंद करायला विसरलो विफ गॉट टू स्विच ऑफ द लाईट्स विफ गॉट टू स्विच ऑफ द लाईट्स मागच्या वर्षी माझा वाढदिवस तो विसरला ही फगॉट माय बर्थडे लास्ट इयर he forgot my birthday last year मी त्याचे नाव विसरलो i forgot his name i forgot his name ती झाडांना पाणी देयला विसरली she forgot to water the plants she forgot to water the plants हा क्षण मी विसरणार नाही i will not forget this moment i will not forget this moment उद्या तुमचे ओळखपत्र आणायला विसरू नका डोंट फगेट टू ब्रिंक युअर आय डी टुमारो डोंट फगेट टू ब्रिंक युअर आय डी टुमारो मी माझा पासवर्ड विसरलो आय फगॉट माय पासवर्ड आय फगॉट माय पासवर्ड मी पूर्णपणे विसरलो आय कम्प्लिटली फगॉट आय कम्प्लिटली फगॉट मी सगळं विसरलो आय फगॉट एव्हरीथिंग आय फगॉट एव्हरीथिंग मी त्याचे नाव विसरलो आय फगॉट हिज नेम आय फगॉट हिज नेम मी चावी विसरलो आय फगॉट द की आय फगॉट द की मी काय बोललो ते विसरलो आय फगॉट व्हॉट आय सेड आय फगॉट व्हॉट आय सेड मला काय म्हणायचे होते ते मी विसरलो I forgot what I wanted to say. I forgot what I wanted to say. Mitula Sangala Visarlo. I forgot to tell you. I forgot to tell you.